नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मी प्रतिभा, माझ्या Pratibha mane या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर मला इन्स्टाला विचारतात की मी प्रॉपर कुठली आहे, तर मी प्रॉपर कुठली आहे हे मी तुम्हाला नक्कीच सांगणार आहे, पण त्याआधी मी माझं routine तुमच्याशी शेअर करते. तर म्हटलं आज लवकर आवरून घ्यावं, कारण मला जायचं होतं खाली भाजी आणायला पिल्लूसाठी, आणि यांना देखील लवकर जायचं होतं कारण यांची होती फर्स्ट शिफ्ट. आणि जेव्हा जेव्हा यांची फर्स्ट शिफ्ट असते तेव्हा मला 4ला उठावं लागतं, कारण हे जातात 5 वाजता, तिथून त्यांचं 2 तासाचं ट्रॅव्हलिंग असतं, त्यामुळे मला 4ला उठून त्यांना पाणी ठेवावं लागतं, त्यानंतर त्यांना चहा करून द्यावा लागतो. आणि हे सगळं झालं की मग मला माझी बाकीची कामं करायला सुरुवात करते मी. तर सर्वात आधी मी म्हटलं की बेड ठीक करून घ्यावा, तर मी बेड ठीक करतच होते तोपर्यंत पिल्लू उठला, पिल्लूला परत झोपवलं आणि मी माझ्या कामाला परत सुरुवात केली. तर
म्हटलं बेडशीट चेंज करावी, आणि ही जी बेडशीट आहे ती मला माझ्या सासूबाईंनी दिलेली आहे आणि ती बेडशीट मला खूप आवडते, त्यामुळे मी गुरुवारी तर नक्कीच बेडवर टाकून देते. आणि त्यानंतर हे निघायला तयार झाले आणि गेले. त्यानंतर मी दरवाजा लावून घेतला आणि मग ची कामं सुरू केली. म्हणजे आज इतके कपडे पडले होते ना, म्हटलं ते आधी धुवून घ्यावेत, त्यासाठी म्हटलं आधी कपडे भिजत घालावेत. आणि सर्वात आधी बाथरूममधले कपडे भिजत घातले आणि नंतर जे सर्व बाकीचे आहेत ते भिजायला ठेवले. आणि मग थोड्या वेळाने झाडू मारून घेतला. पिल्लूला एक सवय आहे, जी कुठलीही कागदं असतील खायची ती कागद सगळे जमा करायचे आणि त्या बेडच्या पाठीमागे टाकून द्यायचे, त्यामुळे सगळे एक ना एक कोपरे स्वच्छ करावे लागतात. त्यानंतर मग म्हटलं उंबऱ्याची पूजा करून घ्यावी. उंबरा स्वच्छ पुसून घेतला आणि आरती अगरबत्ती लावली. त्यानंतर तुळशीला देखील आरती लावून घेतली. आता मी इथे डाव्या हाताने नाही पूजा करत, तर इथे सुद्धा सेल्फी मोड ऑन केला आहे, त्यामुळे तुम्हाला डाव्या हाताने दिसतं. डाव्या हाताने मी कोणतीच गोष्ट देवाची तरी करत नाही. त्यानंतर मग रांगोळी वगैरे काढून घेतली. आणि तुम्ही मला नक्कीच कमेंट करत जावा, जर माझं चुकत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला चांगलं वाटत असेल तरी देखील तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता, ॲटलिस्ट मला वाटेल तरी की माझ्याशी कम्युनिकेशन करायला कुणीतरी आहे. तर त्यानंतर देवपूजा केली आणि मग शिळ्या चपातीचे तुकडे होते, ते मला खावेसे वाटले होते म्हणून मी ते तुकडे केले. आणि भाजी आणायला मी आणि पिल्लू खाली चाललो. आणि याची गडबड, कधी एकदा लिफ्ट येते आणि कधी एकदा जातो. त्यात लाईट गेली होती आणि एका साईडचीच लिफ्ट चालू होती, त्यामुळे थोडा वेळ थांबावं लागलं.
मग थोड्या वेळाने लिफ्टमध्ये गेलो आणि ह्याचे चालू झालं. मध्ये बसायचं उठायचं चालूच असतं. त्यानंतर बिल्डिंगच्या खाली आलो आणि थोडाफार पाऊस चालूच होता. म्हटलं थोडा वेळ बिल्डिंगच्या खालीच उभं राहावं. तिथेच थोडा वेळ थांबले आणि मग नंतर भाजी घेऊन आले. आणि जशी मी भाजी घेऊन आले तसा खूप मोठा पाऊस चालू झाला. हे बघा. येऊया आपल्या विषयावर. तर माझं माहेर आहे जत आणि माझं सासर आहे सांगली. माझे असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट देखील करायला विसरू नका.